मालेगाव तालुक्यातल्या डोंगराळे गावात एक अशी घटना घडली की मन सुन्न होतं आणि रक्त खवळतं. केवळ 3 वर्षाची निरागस चिमुकली, हातात खेळणं धरायचं वय, त्या छोट्या लेकरावर एका नराधमाने अमानुष अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. होय, अत्याचार आणि त्यानंतर खून. एक 3 वर्षाच्या लेकरावर कल्पना देखील सहन होत नाही. गावात आज संतापाचा स्फोट झालाय. लोकांमध्ये एकच आवाज, या राक्षसाला भर चौकात फाशी द्या. रुग्णालयापासून रस्त्यापर्यंत घराघरातून उठणारा हा राग सामान्य नाही. हे दुःख, हा संताप अगदी जस्टिफाईड आहे. कारण एवढ्या लहान मुलीवर अत्याचार याचा अर्थ समाजातलं पशुत्व, विकृती आणि कायद्याची भीती हरवल्याचं सरळ चित्र. पोलिसांनी आरोपी विजय खैरनारला अटक केली असली तरी लोकांचा विश्वास एकच, न्याय हवा आणि तोही तातडीचा, घुटमळणारा नाही. रात्री रडून डोळे सुजलेली तिची आई फुटलेल्या आवाजात हंबरडा फोडत म्हणते, माझ्या लेकराचं काय चुकलं होतं? या प्रश्नाचं उत्तर अजून कोणाकडे नाही. सोमवार सकाळी नातेवाईक आणि नागरिक रस्त्यावर उतरले. रस्ता रोको, घोषणाबाजी, शिव्या, अश्रू आणि राग. एकाही चेहऱ्यावर भीती नव्हती. सगळ्यांच्या डोळ्यात फक्त एकच मागणी, फाशी. सरकारनं केस फास्ट ट्रॅक कोर्टात नेण्याचं आश्वासन दिलं. उज्ज्वल निकम यांच्याकडून केस लढवण्याची तयारी दाखवली. SP Balasaheb Patil यांनीही स्पष्ट शब्दात सांगितलं, ही रेप विथ मर्डर केस आहे. आरोपीला फाशी मिळेपर्यंत आम्ही जे काही शक्य आहे ते पूर्ण ताकदीने करू. पण खरी गोष्ट, या मुलीचा जीव परत येणार नाही. ही चिमुकली पुन्हा खेळायला येणार नाही. तिचं हसू, तिचं पावलं, तिचा आवाज सर्व संपलं. म्हणूनच आज संपूर्ण महाराष्ट्राची मनस्थिती एकच, संताप, वितृष्णा आणि कठोर शिक्षेची मागणी. कारण अशा नराधमांना कायद्याची भाषा सौम्य शब्दात नाही तर लोखंडी हातातच समजते. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
कशी झालेली त्यांची. आज त्यांनी जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या. गरीब आणि पाहिलं का त्यांची डोंगरामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या.
आम्हाला न्याय हवा आहे.
बस, काहीच नको पाहिजे. हे बघा, 3.5 वर्षाची मुलगी होती, जास्त बी मोठी नाही.
फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
हे बघा, वडिलांची आवश्यकता कशी झाली.
मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये एका 3.5 वर्षाच्या बालिकेचा एका नराधमाने त्या ठिकाणी निर्घृणपणे खून केलेला आहे. बाकी इतर तपास पोलीस प्रशासन त्या ठिकाणी करत आहे.
आणि ज्या नराधमाने हे दुष्कर्म कृत्य केलेलं आहे त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा भावना सर्व ग्रामस्थांच्या पासून तर माझ्यापासून आपल्या सगळ्यांच्या आहेत. आणि म्हणून या संदर्भामध्ये अतिशय बारीक निरीक पुरावे गोळा करणं, त्या दुर्दैवी पार्थिवाचं postmortem in camera forensic lab पद्धतीने नाशिकला संपन्न झालेलं आहे. पोलीस प्रशासनाने आरोपीला कालच ताब्यात घेतलेलं आहे. उद्याच मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना ही अतिशय दुर्दैवी, मानवतेला काळीमा फासणारी जी काही घटना आहे त्या घटनेच्या संदर्भामध्ये माहिती देणार आहे. जो आरोपी आहे, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टावर चालून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माननीय उज्ज्वल निकम साहेबांसारखं वरिष्ठ विधितज्ञ या केसच्या संदर्भामध्ये उपलब्ध करून देण्यात यावा, अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी करणार आहे. कालपासूनच ॲडिशनल SP महोदयांच्यापासून आणि आज स्वतः नाशिकचे ग्रामीण SP या सर्व घटनेमध्ये स्वतः जातीने लक्ष देऊन सर्व कागदपत्र, पुरावे आणि जी काही कायदेशीर प्रोसेस आहे ती पूर्ण करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. मला वाटतं की आपल्या सर्वांच्या या संदर्भातल्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि म्हणून आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, यासाठी ही केस फास्ट ट्रॅक कोर्टातनं चालवण्यात यावी आणि ज्येष्ठ विधितज्ञ या केसच्यासाठी उपलब्ध करून देण्यात यावेत, अशी विनंती मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना करणार आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.